आचारसंहितेचा भंग, भरारी पथकाची कारवाई. सरकारी तलावाच्या सौंदर्यीकरणाचे भूमिपूजन फलक हटविले. आचारसंहितेनंतरही संबंधितांनी भूमिपूजन फलक न हटवल्याने भरारी पथकाने कारवाई करत सदर फलक हटवला. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर दोन दिवसात राजकीय पक्षांचे उल्लेख असलेले बॅनर्स, पोस्टर्स हटवणे अपेक्षित होते. मात्र बुलढाणा नगर परिषदेच्या हद्दीतील सरकारी तलाव येथील सौंदर्यीकरण भूमिपूजनाचे फलक आजही जैसे थे होते. याबाबत निवडणूक विभागाला आज सव्वीस मार्च मंगळवार रोजी ऑनलाईन तक्रार प्राप्त झाल्याने भरारी पथकाने अवघ्या चार मिनिटात सरकारी तलावाचे ठिकाण गाठले आणि सौंदर्यीकरण भूमिपूजनाचे फलक हटविले. भरारी पथक क्रमांक एक चे फिरते निरीक्षक एस एस पिंपरकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई आली व आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी भरारी पथकाने वरिष्ठ स्तरावर ऑनलाईन पद्धतीने अहवाल पाठवला आहे. यामुळे आता कुणावर कार्यवाही केल्या जाते याकडे लक्ष लागले आहे.